नमस्कार, मी धाडस सामाजिक संघाचा संस्थापक अध्यक्ष Akash Padale Koli बोलतोय. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी, टोकरे जमातीवर अन्याय अत्याचार होत आलेला आहे. हा अन्याय अत्याचारास विरोधात पूर्ण ताकदीने लढण्यासाठी दिनांक दहा डिसेंबर रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनावर भव्य विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाचे मुख्य आयोजक आहेत आदरणीय दत्ताभाऊ सुरवसे, संघर्ष योद्धा. यांना आपल्याला साथ देण्यासाठी दिनांक नऊ डिसेंबर रोजी सकाळी सव्वा आठ वाजता महर्षी भोयारेश्वर महाविद्यालय, वाढोना, तालुका भोकरदन, अजिंठा डोंगरपट्टा या ठिकाणी आपल्यांना उद्या सकाळी मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहून अजिंठा डोंगरपट्ट्याच्या वतीने आपल्याला पाठिंबा दर्शवायचा आहे. यासाठी या भागातील सर्व संघटना, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सामाजिक कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी यांनी मोठ्या संख्येने उद्या सव्वा आठ वाजता सकाळी उपस्थित राहून दत्ताभाऊ सुरवसे यांना आपल्याला पूर्णपणे पाठिंबा द्यायचा आहे. आपल्या सर्वांची साथ त्यांच्या मनगटातली ताकद आहे आणि हा व्यक्ती आणि त्यांच्यासोबतचे सर्व सहकारी जे अन्नत्याग उपोषणाला बसणार आहेत, हे यांनी संकल्प केला आणि मुख्यत्वे दत्ताभाऊंनी स्वतः माझं त्यांच्या संग बोलणं झालेलं आहे. दत्ताभाऊ सांगितले आहेत की माझ्या शरीरातील रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी समाजासाठी लढणार आहेत आणि अन्नत्याग उपोषण करणार आहेत. आणि असं जर का कोणी करत असेल, घरावर तुळशीपत्र ठेवून जर मागील अडीच ते तीन महिन्यापासून महाराष्ट्राचा दौरा करून या मुख-, अं, विराट मोर्चाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. आणि या अशा आयोजनामध्ये एवढं मोठ्या प्रमाणात आपण बघत आलोय, मागील दहा ते पंधरा वर्षामध्ये राज्य लेवलचा एकही मोर्चा आंदोलन मोठ्या प्रमाणात झालेलं नाहीये, त्याला संख्या नव्हती, पण परंतु ह्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणातून महाराष्ट्रातून चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. आणि मी महाराष्ट्रातील सर्व समाज माध्यमांना विनंती करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त या मोर्चासाठी नियोजन करून, अजून दिवस बाकी आहेत आणि आज आणि उद्या नियोजन करून होणाऱ्या दहा डिसेंबरच्या मोर्चाला परिपूर्ण ताकदीने आपल्याला हा शेवटचा लढा म्हणून लढावा लागणार आहे मित्रांनो, कारण वारंवार आंदोलने मोर्चे करणे शक्य होत नाही. जे पण मोर्चे आंदोलन आतापर्यंत होत आले तरी ज्याच्या त्याच्या तालुक्यावाईज आणि जिल्ह्यावाईज झाले आहेत, परंतु राज्य लेवलला आंदोलन करणे एवढं सोपं नसतं. परंतु हे जर नियोजन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आणि याला आपण प्रतिसाद दिला पाहिजे, मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिलो पाहिजे, तर उद्या दिनांक नऊ डिसेंबर रोजी वार मंगळवार सकाळी सव्वा आठ वाजता महर्षी भोयारेश्वर महाविद्यालय वाढोना.